कर्जत नगरपालिका निवडणूक सुरू आहे, अंतिम टप्प्यात आहे, जवळजवळ अगदी मोजके 1-2 दिवस उरलेले आहेत. आता फक्त निकाल लागणार आहे, म्हणजे प्रतीक्षा निकाल
नक्कीच. किंवा प्रतीक्षाचा नवा पर्व सुरू होतोय असंही म्हणायला हरकत नाही.
काय असेल?
मी काही सांगू इच्छित नाही आहे. आता सगळं काही आपण असं म्हणतो की ही लोकशाही आहे आणि हे लोकशाहीवरती सगळं काही डिपेंड आहे. लोकं ठरवतील की उमेदवार कोण असणार आहे, नगराध्यक्षपद असू दे किंवा नगरसेवक असू दे. मग मतदानाचा हक्क आपण मतदारांना दिलेला आहे आणि ते निवडण्याचाही हक्क मतदारांना दिलेला आहे.
पूर्वीच्या निवडणुका आत्ता निवडणुका फार वेगळ्या आहेत. तू युवती आहे, यंग जनरेशन आहे, मग विकास असेल, सगळ्याच गोष्टी असतील. काय अपील होतं, काय हवं आहे?
मी नेहमी वडिलांकडनं माझ्या ऐकलं की आधीचे इलेक्शन्स आणि आधीचं राजकारण फार वेगळं होतं. जसं लाडसाहेबांचं, आमदार साहेबांचं म्हणणं पडतं की आधी टाईमला फार महत्त्व होतं. आता कार्यक्रम म्हटला की तो अर्धा एक तास लेटच सुरू होतो. तसं आधी नव्हतं. आधी मोबाईल्सही नव्हते, बॅनरबाजीही नव्हती, पण तरीही आम्हाला एक फोन यायचा घरच्या फोनवर आणि आम्ही त्या ठिकाणी अगदी वेळेवर हजर असायचो. तेव्हा अगदी साधेपणात सगळं व्हायचं, पण खूप छान रिस्पॉन्सही असायचा. फार डिफरन्स आला. मी जे पूर्वीचे व्हिडिओज पाहते आणि आत्ताचे व्हिडिओज, फार डिफरन्स आलेलाच आहे. पण मला असं वाटतं ही काळाची गरज झालेली आहे. मग ते बॅनरबाजी असेल किंवा ॲडव्हर्टाइजमेंट असेल, ही काळाची गरज आहे आणि काळानुसार सगळंच बदलत असतं. मग इलेक्शनही बदलतंच बदलतं. पण एक युवती म्हणून मला असं वाटतं की आता मी हा जो पुढाकार घेतलेला आहे की मी राजकारणात आलेली आहे, हे माझं राजकारणातलं पहिलं पाऊल म्हणावं लागेल. मी अजूनपर्यंत एक्सपिरियन्स घेत होते. मी बाबांच्या म्हणजे लाडसाहेबांच्या इलेक्शन्समध्ये सहभागी होत होते, पण कधी मी तो अनुभव नव्हता घेतला की उमेदवार म्हणून काय असतं. ते आता मी पाहते आणि नक्कीच एक वेगळा अनुभव आहे. रिस्पॉन्सिबिलिटीज खूप मोठी आहे ही. मला कळून येतं की लोकांच्या अपेक्षाही फार आहेत आणि युवती म्हणून तर फार आहेत. म्हणजे मी एक कॉमनली रिस्पॉन्स ऐकला माझ्या, मी जेव्हा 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 मतदानापर्यंत पोचले, मतदारापर्यंत, तर त्यांचं एकच म्हणणं पडलं की तू युवती आहेस, तू यंग आहेस आणि तू काहीतरी डिफरंट करशील. हा त्यांचा एक समज आहे किंवा त्यांची इच्छा आहे. त्याच्यामुळे नक्कीच अपेक्षा भरपूर आहेत आणि त्या पूर्ण करण्याचा प्रयत्नही करेल.
शहरं डेव्हलप होतात, नवनव्या स्मार्ट सिटी येतात. कर्जत कुठे असेल, काय व्हायला पाहिजे? आपण कायमस्वरूपी रस्ते, गटार याच्या पलीकडे जातच नाही, पण त्याच्याही पलीकडे जात पायलट असं काय असेल?
खरी गोष्ट आहे. मी म्हणेल की आपलं ग्रीन झोन आहे, त्याच्यामुळे आपण अगदी वातावरणाला किंवा आपल्या जे परिसर आहे त्याला साजेसं सगळं काही करूया. तर मी असं म्हणेल की अगदी हायटेक म्हणण्यापेक्षा आपण जे आहे ते अजून छान बनवूयात, आरोग्य आपण सांभाळूयात. मी नेहमी हा मुद्दा धरून ठेवला आहे की भुयारी गटार आणि भुयारी विद्युत केबल्स हा एक खूप मोठा मुद्दा आहे दादा. यांनी फार फरक पडणार आहे. तो निधी जो आपला अडकवलेला आहे, जो आपल्यापर्यंत पोचत नाही आहे, खरं तर फार गरजेचा आहे हा निधी. तो निधी आला तर जे काही भुयारी गटारं होतील त्याच्यामुळे आरोग्य सुंदर राहीलच, स्वच्छ कर्जत अजून स्वच्छ दिसेल, सुंदर दिसेल आणि त्यातून जी काही घाणेरडी रोगराई पसरते तीही पसरणार नाही आहे. लोकांना चालायला व्यवस्थित होईल. दुसरी गोष्ट म्हणजे मी जे बोलते की भुयारी विद्युत केबल्स, त्याच्यामुळे जो दगाफटका उद्भवण्याची जी काही चान्सेस असतात, संभावना, ते होणार नाही आहे. मी मध्ये मध्ये न्यूज ऐकल्या, मी पाहिलं की दोन मुलं त्याच्यामुळे वारली. मला फार वाईट वाटलं. आपण फार प्रोटेक्टिव्ह वातावरण ठेवतो घरात, आपण लहान मुलांना किती सांभाळून ठेवतो आणि कुठेतरी बाहेर जाऊन असा दगाफटका होतो. फार दुःखद घटना आहे ही. आणि एक आईवडिलांची किंवा एक भूमिका असते प्रत्येकाची की आपल्याला एक सेफ वातावरण मिळावं सगळ्या आपल्या मुलांना किंवा स्वतःलासुद्धा. तर ते सेफ्टी पुरवण्याचं काम आपण नक्की करूया, त्याच्याने नक्कीच सेफ्टी पुरवली जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की घाट परिसर असेल किंवा त्याचं जे काही सुशोभीकरण असेल त्यांनी एक वेगळा लुक येईल, वेगळी जागा होईल बसायला. आणि ट्रॅफिकचा जो लोकांचा प्रॉब्लेम होतो की जे ट्रॅफिक आहे ते नक्कीच आपण सॉल्व करू शकतो. फक्त नागरिकांकडनं, आपण जे आहोत नागरिक त्यांच्याकडनं नक्कीच थोडं सहकार्य लागणार आहे. मग त्याच्यामध्ये शिस्तीचं पालन असू दे किंवा काही ट्रॅफिक रूल्स असू दे, ते आपण नक्कीच पाळायला हवे.
ह्या सगळ्या प्रचारात चॅलेंजिंग काय होता? सगळा नवा सगळा प्रवास होता, नवा पर्व होता. राजकारण घरात जरी असलं तर हे सगळं चॅलेंजिंग रोजच्या रोज सगळं काय चांगला वाईट अनुभव सगळे?
मी असं म्हणेल चॅलेंजिंग मला इतकंच वाटलं की मला जे काही 9-10 दिवस भेटले त्यात मला पूर्ण कर्जत पिंजून काढायचं होतं. चॅलेंजिंग तेच होतं. माझा दिवस अगदी सकाळी लवकर सुरू होतो ते रात्री लेटपर्यंत संपतो. चॅलेंजिंग इतकंच वाटलं की मला प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचायचं आहे, कारण की त्या लोकांची जास्त अपेक्षा नाही आहे. त्यांची इतकीच अपेक्षा आहे की उमेदवार एकदा भेटायला येऊ दे, आम्हाला पाहायचं आहे भाऊंची प्रतीक्षा काय, भाऊंची प्रतीक्षा कुठे. म्हणजे आमचे जेव्हा उमेदवार फिरत होते, जे काही पॅनलचे 2 उमेदवार असतात नगरसेवक पदासाठी, त्यांना अगदी मतदारांनी हक्काने विचारलं प्रतीक्षा कधी येणार आहे, प्रतीक्षा कधी येणार आहे. तर मला फार आनंद वाटतो की लोकं जास्त अपेक्षा ठेवून नाही आहेत, पण इतकंच मनाला त्यांना वाटतं की जो काही उमेदवार आहे किंवा आपली प्रतीक्षा आपल्यापर्यंत पोचावी, एकदा भेट व्हावी, इतकंच आहे. एकदम धावती खेळती भेट असते आमची, की आम्ही त्या एरियामध्ये कोणाच्या घरात जाणं, मग ज्येष्ठ असतील त्यांच्या पाया पडणं, नमस्कार करणं, आमची निशाणी सांगणं किंवा जो काही आमचा आहे उमेदवार त्यांची नावं सांगणं, हे फार छोटे छोटे मुमेंट्स असतात किंवा थोडा टाईम असतो तो त्यांच्याकडे, पण तो दिलेला टाईम त्यांना फार छान वाटतंय.
त्यांना अपेक्षा होती, त्यांना असं वाटलेलं की उमेदवार त्यांच्यापर्यंत पोहोचेल की नाही, पण मी माझ्या परीने पूर्णपणे उपयोग केला आहे त्या वेळेचा मिळालेला. आणि जेवढ्या मतदारापर्यंत पोहोचती त्यांचा एकच येत आहे की छान वाटलं तू आलीस, बरं वाटलं तू आलीस. काही लोकांनी इच्छाही बोलून दाखवल्यात, मग ते ज्येष्ठ लोक असतील त्यांना बसायला एक जागा हवी आहे. आणि मी असं म्हणू इच्छिते की ज्येष्ठ लोक पूर्ण प्रभागात आहेत, कुठे नाही आहेत असं नाही आहे.
हो.
आणि सेम प्रत्येक प्रभागातून एकच आलं की बसायला एक छान जागा हवी, बसायला एक छान जागा हवी, ज्येष्ठांसाठी काहीतरी कर, तू युवती आहेस, तू ज्येष्ठांसाठी काहीतरी कर, आमचा विचार कर बाळा. तर मी नक्कीच तो विचार केलेला आहे आणि मला त्याच्यासाठी एक पाऊलही उचलायचं आहे.
अच्छा, ह्या सगळ्या ह्याच्यात प्रतीक्षा घरी कशी असते तू? मग तुझा रोजचा ह्याच्या आधी घरी नेमकं चालतं का तुझं?
आधी एवढ्या रिस्पॉन्सिबिलिटीज नव्हत्या, म्हणजे जे काही काम असेल त्यावरून मी घरी असायचे. पण आता मी जे लवकर सकाळी निघून जाते ते रात्रीच येते. आणि मी एक सांगू इच्छिते पर्सनल माझं की माझी आई दररोज माझ्यासोबत असते. म्हणजे जेवढी ती माझ्या बाबांच्या इलेक्शन्सला ॲक्टिव्ह असते त्याच्यापेक्षा खूप पटीने जास्त ती माझ्या इलेक्शन्सला आहे. कालच आमचं बोलणं झालं, खूप लोकांनी ॲप्रिशिएट केलं की जेवढं तू भाऊंच्या इलेक्शन्सला फिरत नाही आहे वहिनी, तेवढं आता प्रतीक्षाच्या इलेक्शन्सला फिरते. म्हणजे ती अगदी माझ्यासोबत माझ्या सावलीसारखी असते, ती काळजी व्यक्त करते. आणि घरी आल्यावरती मी असं म्हणू इच्छिते की मी जे काही कामं असेल ती आवरून लेट आली की रिस्पॉन्सिबिलिटीज वाढल्यात आणि तो टाईम नाही राहते. आणि आता जे आधीचं आयुष्य होतं आणि आत्ताचं ते थोडंसं फरक पडलेलाच आहे. मी असं म्हणू इच्छिते की आधीही मी लोकांच्या संपर्कात होते, मला त्याच्यामध्ये काही हार्ड वाटत नाही आहे, काही कठीण वाटत नाही आहे. लोकांशी बोलणंही मला आवडतं, आधीपासूनच मी बोलत आलेली आहे, त्याच्यामध्येही मला काही नाही. फक्त टाईम मॅनेजमेंट मी छान शिकली या इलेक्शन पिरियडमध्ये की टाईम किती महत्त्वाचा असतो. पंक्च्युअलिटी मला कळून आली की मला जो बहुमूल्य टाईम मिळाला आहे, कारण की पूर्ण कर्जतसाठी मला 10 ते 12 दिवस मिळत आहेत आणि त्या टाईमचं जे महत्त्व मला ह्या इलेक्शन्समध्ये कळालं ते नक्कीच मला कधीच कळलं नसतं.
असं कुठे वाटलं होतं की आगामी काळात आपल्याला पुढे जाऊन निवडणूक लढायला लागेल, ती पण नगराध्यक्षाची, असं काय?
कधीच असं नव्हतं. खरं तर मी नेहमी युवतींचा कारभार पाहत आलेली आहे. मला आवड आधीपासून होती, मग ते कार्यक्रम असू दे किंवा स्टेज सांभाळणं असू दे, मी अगदी छोट्या मोठ्या गोष्टींपासून केलेलं आहे. माझी सुरुवात अगदी छोट्या कार्यक्रमांपासून, अगदी वडापाव वाटण्यापासून, सतरंजी घालण्यापासून, खुर्च्या मांडण्यापासून ते स्टेज सांभाळण्यापर्यंत झालेलं आहे. मी सगळं काम केलेलं आहे. लाडसाहेबांचं एकच म्हणणं पडलं की कधीच एक ग्राउंड लेवलचं काम करून बघ. जेव्हा तू ग्राउंड लेवलचं काम करशील तेव्हा तुला अनुभव येईल, तेव्हा तुला कळेल. म्हणून मी कधीच असं ठरवलं नव्हतं की मी डायरेक्टली जाऊन स्टेजवर बसणार. मी नेहमी ग्राउंड लेवलची कामं केली. मग ते मॅनेजमेंट असू दे, मग जेवढे काही प्रोग्रॅम झाले त्याचं मॅनेजमेंट, गिफ्ट आणण्यापासून पॅक करण्यापासून सगळं मी पाहिलं, मॅनेजमेंट ठेवली. त्यात खूप काही शिकायला मिळालं. आणि आपण जेव्हा कार्यकर्ते म्हणून राहतो ना, एक वेगळा अनुभव असतो. आणि तो अनुभव मी जो अनुभवला म्हणून आजही मी काय काय मीटिंग्स व्हायच्यामध्ये की ज्यात मला स्टेजवर बोलवायचे की इथे बस, पण मी नेहमी अट्टहासाने खाली बसली की नाही, एक कार्यकर्ता म्हणून मार्गदर्शन असायला एक वेगळी मजा असते. आणि ह्याच्यापुढे मला तो मोह आवरणार नाही असं वाटतं, कारण की जेव्हा लाडसाहेब समोरून मार्गदर्शन करत असतात, आमचे ज्येष्ठ लोक मार्गदर्शन करत, तेव्हा समोर बसून एक कार्यकर्ता म्हणून जोशात ते ऐकायला आणि ते मार्गदर्शन करून जे काही आपल्याला वाटतं तो मोह मला आवरणं फार कठीण आहे. एक कार्यकर्ता म्हणून मला खरंच फार बरं वाटलं. मी नेहमी स्वतःला एक कार्यकर्ता म्हणते, कारण की मी जे ग्राउंड लेवलचं काम आहे ते पाहिलेलं आहे आणि मला खरंच छान वाटतं. लोकं म्हणतात की कार्यकर्ते काही मिळत नाही किंवा कार्यकर्त्यांना काही हे नसतं, पण सगळ्यात मोठं काम कार्यकर्त्यांचं असतं दादा. सगळ्यात मोठं काम जेवढी मोठी जबाबदारी असते ती कार्यकर्त्यांची असते. कारण की मी बाबांकडनं एकच शिकली की जर कार्यकर्ते आहेत तर आपण आहोत, त्यांच्याशिवाय आपण कोणीही नाही. आणि आपल्याला पुढे जायचं आहे तर आपल्याला कार्यकर्त्यांना घेऊनच पुढे जाणं आहे. तर हा एक सगळ्यात मोठा आपण म्हणतो ना रूल मी शिकली की कार्यकर्ते फार महत्त्वाचे असतात. आणि माझ्या इलेक्शन्समध्ये दादा आता आम्ही प्रचार करतोय, ते खूप काळजी घेतात माझी. म्हणजे फक्त भाऊंची मुलगी नाही, त्यांची बहीण, कोण मला मुलगी मानतं, कोण मला अगदी स्वतःच्या मुलीसारखं ट्रीट करतं की अगं बाई खाली बघ, किंवा माझ्या जेवणाची वेळ सांभाळतायत. खरंच मला माझ्या पूर्ण आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, मला त्यांचं अगदी अप्रूप वाटतं की हे लोकं किती मेहनत घेत आहेत. फार मेहनती आहेत आमचे कार्यकर्ते आणि माझ्यासोबत तेवढीच धावपळ करतायत. जेवढं मी बिल्डिंग्स वरती चढते तेवढेच ते चढतायत. उलट माझ्या दोन पावलं आधी असतात की ताई वरती जाऊ नको, वरती लॉक आहे, वरती चल, इथला मतदार राहिलाय, तिथलं घर राहिलंय. फार मेहनत घेतात. त्याच्यामुळे मी एक असं म्हणायला काही हरकत नाही की आता आमचं एक कुटुंब झालेलं आहे ते. त्या कुटुंबामध्ये मला प्रत्येक प्रभागामध्ये भाऊ मिळतोय, कुठे वडीलधारी भूमिका करणारा माणूस मिळतोय आणि महिलासुद्धा मला अगदी आपुलकीने विचारतात, प्रेमळपणे खाऊही घालतात की जेव गं बाई, काळजी घे. खरंच खूप प्रेम येत आहे आणि एक कुटुंबच निर्माण झालेलं आहे पूर्ण प्रभागामध्ये.
कुठपर्यंत जायचं आहे, काय गोल आहे?
मला असं वाटतं मी गोल नाही ठेवला की मी कुठपर्यंत, मी लिमिट्स नाही ठेवली आहे माझ्यासाठी की, पण मी नेहमी एक विचार ठेवला आहे की मला जनसेवा करायचीच होती. मला समाजसेवेची आधीपासून आवड होती. मला लोकांमध्ये बसून त्यांच्याशी बोलायला आवडतं. कोणाला काय प्रॉब्लेम असेल तर मी नक्कीच सॉल्व करायचा नेहमी प्रयत्न केला आहे. मग ते एक भाऊंची मुलगी असू दे किंवा पर्सनल लेवलला असू दे. तर मी काय असं लिमिट्स नाही ठेवले स्वतःसाठी की मी इतक्या लिमिटपर्यंत जाणार आहे, मला हेच पद हवं आहे. खरं तर मी पदाची कधीच आशाही केली नाही. मग ते कार्यकारिणीमधलं असू दे किंवा असं राजकीय पद असू दे जे आपण प्रशासनामध्ये राहून मिळतो. तर मी कधी असा विचारही केला नव्हता की मला नगराध्यक्ष बनायचे, नगरसेवक बनायचे. मी कधी लिमिट्स नाही ठेवले. पण इतकंच की मला जे काही मिळेल माझ्या पुढच्या कार्यकिर्दीत तेवढ्या त्यात मला फक्त जनसेवा करायची आहे. मला सामाजिक बांधिलकी जपायची आहे किंवा समाजासाठी माझी जी धडपड आहे ती नक्कीच पुढे चालू ठेवायची.
हा सगळ्या तुमच्या कॉलेजचा ग्रुप असेल किंवा बाकी सगळ्या ह्या सगळ्यांना माहिती असेल तू निवडणुकीला उभी आहेस, काय चर्चा असतात, काय काय चॅटिंग असते किंवा काय शेअरिंग असतं?
खरं तर जो आमचा स्कूलचा ग्रुप आहे <laughs> त्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार आहेत. एक मुलगी आहे, माझी मैत्रीण आहे, तिची आईसुद्धा एका वेगळ्या पक्षातून आहे. माझ्यासोबतचा एक आहे की जो सेम वयाचा आहे, तो सुद्धा वेगळ्या पक्षातून उभा आहे आणि मी आहे. तर त्या लोकांचं म्हणणं पडतंय की आम्ही पक्ष म्हणून नाही, पण एक मित्रमैत्रिणींचा ग्रुप म्हणून नेहमी तुम्हाला सपोर्ट करू. आणि ते नेहमी विचार करतात की तुझ्याकडे प्रचाराला कधी येऊ, आणि ते हक्काने विचारतात की आम्ही प्रचाराला येतो तुझ्या, आम्ही प्रचाराला येतो. मग भलेही तो आज एका वेगळ्या पक्षाचा आणि उद्या एका वेगळ्या पक्षाचा, पण ते पक्ष म्हणून काम करत नाही, ते आमचे वर्ग मित्रमैत्रीण म्हणून काम करतायत. आणि कॉंग्रॅच्युलेशन्स आले, खूप शुभेच्छा आल्या, किंवा आमचे जे टीचर्स असतील, प्रोफेसर्स असतील, त्यांच्याकडनं फार पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला की बाळ तू फार शांत वाटलीस, पण नेहमी तुझं वेगळं कार्य असायचं आणि आज तू राजकारणात उतरतेस, फार छान वाटतंय. आणि त्यांनी एक म्हणजे शुभेच्छाही दिल्या किंवा त्यांना छान आनंदही वाटला की कोणतरी युवक ह्याच्यामध्ये येतं आहे, युवक असू दे, युवती असू दे, येत आहे. त्यांनी एक अपेक्षाही बोलून दाखवली की या तुम्ही नक्की या राजकारणात, पण काहीतरी नक्की करा चांगलं या समाजासाठी.
प्रत्यक्षात आता शेवटचा प्रश्न, अगदी एक दिवस उरलेला आहे प्रचाराचा, उद्याचा शेवटचा दिवस आहे.
हो हो,
कर्जतकर अजून विश्वास वाटतो कर्जतकरांना?
100% वाटतोय. कारण की मला असं वाटतं मी कर्जतची लेक आहे. मला आणि मी एक सगळ्यात महत्त्वाचं सांगू इच्छिते दादा, कर्जतकर फार सुशिक्षित आहेत आणि आमच्याकडे वातावरण फार छान आहे. म्हणजे कर्जत फार सेफ राहिलेलं आहे किंवा एक कौटुंबिक नातं जपून राहिलेलं आहे. म्हणजे कर्जत तसं पाहायला गेलं तर काय अगदी मोठं नाही, अगदी छोटं नाही आहे, पण त्यात लोकांनी ओळख पाळख ठेवलेली आहे, लोकं एकमेकांशी संबंध ठेवून खूप छान वातावरण आहे. तर मी असं म्हणू इच्छिते माझ्या पद्धतीने की आम्हा कार्यकर्त्यांचं जे काही जोमाने काम चालू आहे, मार्गदर्शन चालू आहे ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांचं आणि अगदी धडाडीने सगळेजण काम करत आहेत, तर 100% मला असं वाटतं कौल मिळेलच. आणि कर्जतकरांना विकास कामं दिसलेली आहेत. कोणी किती काही झाकलं, लोकांचे डोळे कोणी झाकू शकत नाही. त्याच्यामुळे विकास कामं लोकांना दिसतात. आम्ही प्रचारात फिरतोय तेव्हा आम्ही दाखवून देतोय की बघा किती कॉन्क्रिटीकरण झालं आहे, किती गटारं झाले. तर नक्कीच विकास कामं झाकली जाणार नाहीत, लोकं विकासालाच कौल देतील असं माझं मत आहे.
शुभेच्छा आहेत तुम्हाला.
Thank you so much.
या होत्या थेटच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रतीक्षा लाड, ज्यांनी सांगितलं, ज्या खरं तर आजची मुलाखत त्यांची फार वेगळी आहे. कॉमन प्रश्न काय नव्हते, राजकारणातले काही प्रश्न होते. विकास झाकला जात नाही आणि हे कर्जतकरांना, सुशिक्षित कर्जतकरांना चांगलं ठाऊक आहे.